हाय, आताशी आमची आंघोळ झाली तोपर्यंत कोण आलंय माहिती का? <laughs> झोपला होता का नव्हता?
झोपलं होतं की, उशीर झालाय उलट.
म्हणजे आंघोळ्या वगैरे झाल्यात मग.
8:45 वाजत आले असते.
हो.
हो, वाजले ते.
वाजलेत वाजलेत.
तर लय गार लागते हे ना?
गार लागतंय. काझडवरून आलोय आता आणि आता अजून परत दवाखान्यात पुण्याला जायचं.
हो, कान चेक करायला बोलवलं होतं, ती चाललाय ना?
15 दिवसांनी बोलवलं होतं. आता गोळ्या हे सगळ्या संपल्यात ना, टाकून हे करून गोळ्या दिले तर.
आणायचे अजून आहे. आल्यात ताईन भाऊ इकडं, आई पण आहेत. आय, काय म्हणता?
काय नाही, कोण बसली बाळाला घेऊन.
<laughs> आईला एकच काम असतं, काय नाही, स्वयंपाक नाही, धुणं नाही, भांडी नाही, बाळ फक्त. आणि बाळ सांभाळणं लय अवघड आहे बरं का, लय मुश्किल आहे, है ना बाळ?
तू 5 मिनिटं तरी घेते का ग?
मला लय कटाळा येतो, मला लय. ती काय करते, नुसतं उभा धरा म्हणते का, अजिबात खाली कसलीच राहत नाही.
चल, मी घेते, चल.
मला त्यापरती काम केलेलं बरं पडतं.
कोणकडं बघतीय लय हुशार.
मग मी घेत नाही ना. हा.
हो हो, आत्यान घेतलं. घेतलं का? हाय हाय कर, हाय कर.
हा, ती बेकार आहे, घेत नाही ना तुला?
<laughs> नाही म्हणती.
घेत नाही ना?
घेतलं होतं की रात्री. रात्री नुसतं ममा ममा करत होत.
फिरायला जायचं का? येते का माझ्या बरोबर?
जाते का? हा, मोठं झाल्यावर जावं लागेल की चुकून चुकून.
हो हो, इथं बघ, हो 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 हो, इकडे बघ हो.
मोठं झाल्यावर चुकून जावं लागल, हाय का नाही?
हा.
गपचूप घरातून न्यायचं आणि मग गपचूप जाऊन द्यायचं त्यांना, हाय ना बाळ?
नाही बाय, घेऊन जायचं मग, नाही का?
तर आहे तिकडं भाऊ आहेत, आप्पा आहेत. गाडी घेऊन जायची ना, ती कानाला वारं लागतं, त्याच्यामुळे टू व्हीलरवर नाही जात. कान जरा जपायचं आणि 3 महिने त्याच्यामुळं. झालं का भाऊ?
झालं की 2 महिने राहिले आणखी.
2 महिने राहिले बाई.
हा, आणखी एकदा जायचं पुण्याला शेवटचं.
शेवटचं हो.
आता 15 दिवसांनी बोलावलेलं आणि आता ह्याच्यानंतर डायरेक्ट एक महिना म्हणजे चेकिंग.
महिन्यान चेकिंग हो, 2-3 वेळा चेक.
नाही काय कायांचं ऑपरेशन डबल करतात ना, म्हणजे नाही झालं सक्सेस, नाही झालं, पाणी यायला लागलं, काय यायला लागलं पुन्हा, म्हणजे प्रॉब्लेम असतात ना, म्हणून मग ती आपण पण चेकिंग करणं, गोळ्या घेणं गरजेचं असतं.
हा, चेकिंग करा हो, गरजेचं आहे.
हम्म.
मग काय तर. हाय आपण चाललंय गाडीचं खूट वगैरे जोडायचं, कारण की आता गाडी घेऊन जायचंय, कारण की वारं कसलंच नाही लागलं पाहिजे है ना.
हम्म.
गाडी पण आल्यात, पण असं गुंडाळून आले ते, अजिबात सुद्धा ओपन नाही ठेवलं कसलंच.
कारण लांब जायचंय ना.
हो, तर झालं चहा पाणी, नाश्ता ही काय नाश्ता
काय नाही नाश्ता आता आता डायरेक्ट तिथं काय पुणे, तिथं कुठं नाही.
<laughs> पुणे. <laughs> तर असू द्या. आणि सकाळ सकाळ एवढा तर बाय सगळ्यांना. आणि कसं वाटतं सांगा व्हिडिओ छान असा.